नमस्कार, <clears throat> Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगरपालिकेची निवडणूक आत्ता अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे. जेमतेम पंचवीस दिवसानंतर फलटण नगरपालिकेचे नवीन नगराध्यक्ष या ठिकाणी जाहीर होणार आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता फलटण शहरातील नगरपालिकेच्या निवडणुकीची मोर्चेबांधणी आता गतिमान झाली आहे, वेग आला आहे. याच अनुषंगानं आपण या निवडणुकीचा आढावा घेत आहोत. खरं तर फलटण नगरपालिकेची निवडणूक तब्बल नऊ वर्षानंतर आता संपन्न होत आहे आणि याच निवडणुकीसाठी आता नगराध्यक्षपदासाठी किती उमेदवार रिंगणात उतरणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर नव्याने झालेले दोन नगरसेवकांची वाढ, यामध्ये आता यामध्ये कोणाची लॉटरी लागणार हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. फलटण शहराचा जर प्रामुख्याने विचार केला तर फलटण शहरामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राजेगट यांची सर्वात मोठी शक्ती आहे. या खालोखाल राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल आणि इतर पक्ष असतील, यांचीही शक्ती महत्त्वपूर्ण ठरणार आहे. याच दृष्टिकोनातून आता दिनांक दहा ऑक्टोबर दहा नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहेत. या पार्श्वभूमीवरती आता वेगवान घडामोडी घडू लागलेल्या आहेत. राजे गटाचा विचार केला तर राजे गटातो राजे गटाने गेल्या दोन दिवसापासून मॅरेथॉन मुलाखती सुरू आहेत. यामध्ये स्वतः महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपकराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संभाव्य उमेदवारांच्या मुलाखती संपन्न झाल्या. फलटण येथील गोविंद डे दूध डेअरी या ठिकाणी इच्छुकांनी या ठिकाणी जोरदार शक्ती प्रदर्शन केले होते. काल दिनांक सहा नोव्हेंबर आणि आज सात नोव्हेंबर या इच्छुकांच्या मुलाखती या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती संपन्न झालेल्या आहे. दुसरीकडे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आमदार सचिन पाटील, त्याचबरोबर शिवसेना या मित्रपक्षांचे म्हणजेच महायुतीची बैठक सध्या सुरू झालेली आहे.
विंचुर्णी येथील रिसॉर्टवरती ही महत्त्वपूर्ण बैठक आज दिनांक सात नोव्हेंबर रोजी साडेपाच वाजता बोलावण्यात आली होती. ही बैठक सध्या सुरू आहे. या बैठकीमध्ये आता अतिशय महत्त्वपूर्ण घडामोडी सुरू आहेत, याचाही आढावा आम्ही घेणारच आहोत. प्रामुख्याने फलटणचे नगराध्यक्षपद हे कोणाला द्यायचे हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, तो महायुतीमध्ये आहे. कारण राजे गटाकडून अनिकेत राजे नाईक निंबाळकर, जे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव आहेत, त्यांची उमेदवारी अगदी जवळपास पूर्णपणे निश्चित आहे. मात्र विरोधी आघाडी असलेली भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष यामध्ये त्यांच्यामधून मात्र अद्यापही उमेदवारीचा सस्पेन्स कायम आहे. माजी नगराध्यक्ष दिलीप सिंह भोसले की माजी नगरसेवक शमशेर सिंह नाईक निंबाळकर या दोघांपैकी अंतिम उमेदवारी कोणाची होणार याकडे तमाम फलटणकर फलटण शहरातील नागरिक असतील, त्याचबरोबर फलटण तालुक्यातील कार्यकर्ते पदाधिकारी असतील यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. ही अतिशय महत्त्वाची बाब राहणार आहे की महायुतीचा उमेदवार कोण राहणार. दुसरी गोष्ट महत्त्वाचा विषय, महायुतीमधून जागा वाटप कसे होणार यामध्ये भारतीय जनता पक्ष स्वतःला सत्तावीस मधल्या किती जागा घेणार. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, राष्ट्रवादी काँग्रेसला या महायुतीमध्ये किती जागा दिल्या जाणार, शिवसेनेला या ठिकाणी किती जागा दिल्या जाणार. दुसरीकडे काल दिनांक सहा नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा एका शिवसेनेच्या मोठ्या पदाधिकाऱ्याची बैठक संपन्न झाली आणि यामध्ये त्यांच्याकडून शक्यता निर्माण झालेली आहे. या बैठकीमध्ये चाचपणी झालेली आहे आणि सर्वात ती महत्त्वाची गोष्ट आहे ती महायुतीमधील, कारण शिवसेनेने जर वेगळा निर्णय घेतला आणि पॅनल स्वतंत्र तयार करण्याचा निर्णय घेतला तर मात्र फलटण नगरपालिकेला आणखीन रंगत वाढणार आहे. तिरंगी सामना होणार का? त्याचबरोबर जे काही बैठक झाली त्यामधून तिसरा पॅनल तयार होणार का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी आता इच्छुकांनी आपापल्या पक्षांकडे उमेदवाऱ्या मागण्यास प्रारंभ केलेला आहे. एकंदरीतच या फलटण शहरामध्ये प्रामुख्याने राजे गट असेल, भारतीय जनता पक्ष असेल, त्यांचे मित्र पक्ष असतील आणि इतर पक्ष आहेत. यामध्ये शिवसेना उबाठा पक्ष आहे, सह्याद्री भैया कदम यांची भूमिका महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आरपीआय असेल, वंचित बहुजन असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, बहुजन समाज पक्ष असेल, स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल आणि राष्ट्रीय काँग्रेस असेल, यांच्या भूमिका काय होतात याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. अद्यापही यांच्या भूमिका स्पष्ट झाल्या नाहीत.
काँग्रेस स्वबळावर लढणार की त्यांच्या मित्रपक्षांबरोबर जाणार? त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचेही कार्यकर्ते फलटण शहरामध्ये कार्यरत आहेत, पदाधिकारी त्यांचे कार्यरत आहेत, त्यांची भूमिका अद्यापही स्पष्ट झालेली नाही. आता त्यांच्या भूमिकाही पुढे येणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता उमेदवारी अर्ज दाखल करण्याला केवळ दोनच दिवस बाकी आहेत. दहा ऑक्टोबर दहा नोव्हेंबर पासून प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होणार आहे. यामुळे आता इच्छुकांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट एक सांगायची राहून गेली की माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी इच्छुकांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. अगोदरच त्यांच्या मुलाखती पूर्ण झाल्या आहेत, तर राजे गटाने दोन दिवसामध्ये मुलाखती या ठिकाणी आटोपल्या आहेत आणि आता मात्र अंतिम उमेदवार कोण निश्चित होणार, प्रभागातील उमेदवार कोण निश्चित होणार. फलटण नगरपालिकेसाठी चौदा महिला आणि तेरा पुरुष या ठिकाणी निवडून जाणार आहेत. सत्तावीस जागांपैकी चौदा महिला आणि तेरा पुरुष. प्रभाग तेरा आहेत. तेरा प्रभागामधून प्रत्येकी एक महिला कंपल्सरी निवडून जाणार आहे, तर तेराव्या प्रभागामधून दोन महिला, एक जादा महिला या ठिकाणी निवडून जाणार आहे, एक पुरुष आणि दोन जादा दोन महिलांसाठी आरक्षण आहे. या, या ठिकाणी एक सर्वसाधारण महिला, एक ओबीसी महिला आणि एक सर्वसाधारण अशी लढत या ठिकाणी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये होणार आहे. प्रभाग क्रमांक तेरा हा हॉटसीट मानला जात आहे. या ठिकाणी नाईक निंबाळकरांचे किती उमेदवार रिंगणात उतरणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दोन्ही गटांकडून या ठिकाणी समोर समोरासमोर सामना होणार का, यावेळेस नाईक निंबाळकरांचा सामना समोरासमोर होणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण गेल्या दोन हजार सतरा साली जी निवडणूक झाली होती यामध्ये तब्बल आठ निंबाळकर नगरसेवक झाले होते आणि यामध्ये विशेष बाब म्हणजे कोणत्याही दोन निंबाळकरांचा समोरासमोर सामना झाला नव्हता. मात्र यावेळेस निश्चितपणानं निंबाळकर विरुद्ध निंबाळकर नगरसेवक पदासाठी तर सामना होणार असल्याची शक्यता मोठ्या प्रमाणावरती निर्माण झाली आहे. प्रभाग क्रमांक तेरा मध्ये निंबाळकर विरुद्ध निंबाळकर असा सामना अगदी शंभर टक्के खात्रीने होऊ शकतो, कारण या ठिकाणी तेरा मध्ये दोन जागा आहेत, सर्वसाधारण जागा आणि सर्वसाधारण महिला जागा. या ठिकाणी निंबाळकर विरुद्ध निंबाळकर हा सामना रंगणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याबरोबरच जे काही इतर प्रभाग आहेत, एक ते बारा प्रभाग आहेत, यामधीलही संभाव्य चर्चेतील उमेदवार आपण पाहिलेले आहेत. आता जे उमेदवार आहेत यांनी आता जोरदार लॉबिंग सुरू केलेलं आहे, उमेदवारीसाठी लॉबिंग सुरू केलेलं आहे. दुसरा एक प्रभाग अतिशय महत्वाचा आहे, तो म्हणजे प्रभाग क्रमांक आठ. प्रभाग क्रमांक आठ मध्येही मोठ्या प्रमाणावरती इच्छुकांची संख्या आहे. दोन्ही गटाकडे, राजे गटाकडेही इच्छुकांची संख्या आहे, त्याचबरोबर महायुतीकडेही इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या ठिकाणीही नेत्यांची कसरत पाहायला मिळणार आहे उमेदवारी देताना. आता दुसरी गोष्ट एक महत्वाची अजूनही राहणार आहे दोन्ही गटाच्या नेत्यांकडून, म्हणजेच राजे गटाच्या नेते म्हणजेच अर्थातच सर्वे सर्वात श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि दुसरे दिग्गज नेते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोघांमध्ये पूर्णपणे उमेदवारांकडे लक्ष राहणार आहे. कारण दोन हजार सतरा सालीचा जर विचार केला तर मोठ्या संख्येने राजे गटाकडे इच्छुकांची संख्या होती आणि या इच्छुकांमधून या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी राजे गटातील नाराजांवर बारीक लक्ष ठेवून आपल्याकडे नाराज घटकांकडे बारीक लक्ष ठेवून राहणार असल्याचंही दिसत आहे. कारण तुल्यबळ उमेदवार खेचाखेचीचा प्रयत्न हा शेवटपर्यंत राहणार आहे. जरी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तारीख सतरा नोव्हेंबर शेवटची असली तरी मात्र एकवीस नोव्हेंबर जी अंतिम माघारीची तारीख आहे यावेळेस मात्र मोठ्या उलतापालती घडामोडी घडू शकतात, कारण इच्छुकांची संख्या जास्त आहे आणि इच्छुकांना थांबवताना दोन्हीही गटांना नाकी नऊ येणार आहे. तोडीस तोड उमेदवार देण्याचा प्रयत्नही दोन्ही गटाकडून होणार आहे आणि वेळ प्रसंगी अनेक इच्छुक जर उमेदवारी नाही मिळाली तरी बंडखोरी करण्याच्या तयारीत आहेत. यामुळे फलटण नगरपालिकेचा सामना अतिशय रंगतदार होणार असल्याची शक्यता या ठिकाणी राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त होत आहे. सर्वात महत्त्वाचं ते जे की नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण आणि किती उमेदवार रिंगणात उतरणार, कारण फलटणचे नगराध्यक्ष हे यावेळी थेट जनतेमधून निवडलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की नगराध्यक्ष पदाचं आरक्षण हे सर्वसाधारण असल्यामुळे सर्वसाधारण उमेदवार कोण कोण आणि किती रिंगणात उतरतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सुरुवातीपासूनच राजे गटाकडून एकमेव श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचं नाव पहिल्यापासून समोर आलेलं आहे, ते अद्यापपर्यंतही त्यांचंच नाव चर्चेत आहे. तर विरोधी मात्र महायुतीकडून अद्यापही उमेदवार अंतिम झाला नाही. यामध्ये दिलीपसिंह भोसले आणि शमशेरसिंह निंबाळकर यांचं नाव चर्चेत आले असताना या दोघांपैकी कोण उमेदवार असणार हे आजही खात्रीलायक या ठिकाणी कोणीही सांगू शकत नाही. यामुळे या दोघांपैकी कोण उमेदवार असणार याकडे संपूर्ण तालुक्याच्या नजरा लागून राहिल्या आहेत. हा उमेदवारीचा पेच कधी मिटणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे आणि प्रत्यक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याला दिनांक दहा ऑक्टोबर पासून प्रारंभ होणार असतानाच आता रिंगणात कोण कोण उतरणार, उमेदवार अंतिम याद्या कधी जाहीर होणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा जो प्लॅन आहे की तिन्ही पक्षांना बरोबर घेऊन म्हणजेच राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप यांना एकत्र घेऊन पॅनल करण्याचा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रयत्न आहे. आणि दुसरीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचा डाव असा आहे की माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे भाजपचे वगळून जे कोणी इतर यायला तयार आहेत या सर्वांना बरोबर घेऊन आपण निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलेलं आहे. यामुळेच राजकीय खेळ्याही अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. शेवटपर्यंत या खेळ्यांना अतिशय महत्त्व राहणार आहे, कारण दोघेही एकमेकांच्या तगड्या उमेदवारांकडे लक्ष ठेवून आहेत. कारण तगडा उमेदवार ज्या ठिकाणी निवडणूक चुरशीची होणार अशा ठिकाणी तगडा उमेदवार हा अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. कारण ज्या वेळेस निवडणूक घासून येते येते अशा वेळेस तगडा उमेदवार हा अतिशय महत्त्वाचा ठरत असतो. त्याचमुळे आता अंतिम पॅनल तयार करताना आपल्या आपल्या पॅनलमध्ये कोण कोण तगडे उमेदवार होणार, जे अठ्ठावीस उमेदवार आहेत हे अंतिम उमेदवार कोण असणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे, कारण ज्या ठिकाणी ज्याची बंडखोरी होईल, ज्या गटाचा तगडा उमेदवार आहे ज्याची बंडखोरी होईल त्यामध्ये इतर उमेदवार मात्र अधिकृत उमेदवार हा अडचणीत येणार असल्याचंही सांगण्यात येत आहे. यामुळं जे आता कोण ज्यावेळेस अंतिम यादी उमेदवारांची जाहीर होईल ते अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. यावेळेस कोण कोण रिंगणात उतरतंय हे पाहणेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी खरं तर आता इच्छुकांनी जोरदारपणे लॉबिंग सुरू केलेलं आहे आणि कोण कोण इच्छुक हे प्रत्यक्षात रिंगणात उतरतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या तरी दोन्हीही आघाड्यांनी म्हणजेच राजे गट असेल किंवा माजी खासदारांचा गट असेल यांनी प्रत्यक्ष बैठकीवरती भर दिला आहे आणि अंतिम उमेदवारा कशा आपल्याला निश्चित करता येतील या दृष्टिकोनातून त्यांनी आता मोर्चेबांधणी करण्यात येत आहे. आता तुम्हाला काय वाटतं, प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक तेरा पर्यंत ज्या प्रत्येक प्रभागातील अ आणि ब म्हणजेच जी काही महिलेची जागा असेल किंवा इतर जागा असेल सर्वसाधारण, यामधून उमेदवार कोण रिंगणात येऊ शकतं हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंट्सकडे आमचे निश्चित बारकाव्याने लक्ष आहे. तुम्हाला फलटण शहरातील नागरिकांना जाहीर Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्हाला काय वाटतं, उदाहरणार्थ जो काही प्रभाग क्रमांक एक आहे यामध्ये अनुसूचित जाती महिला उमेदवार कोण असू शकतात आणि कोण विजय होऊ शकतं, त्याचबरोबर सर्वसाधारण जागेसाठी उमेदवार कोण रिंगणात येऊ शकतं आणि कोण विजय होऊ शकतं, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. कारण वाचकांना मात्र ही मोठी संधी आहे, राजकीय विश्लेषकांनाही खूप मोठी संधी आहे. तुमचे मताला या ठिकाणी निर्भीड मांडण्याला तुम्हाला एक व्यासपीठ या ठिकाणी Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे. आचारसंहिता असली तरी आपण कमेंटच्या माध्यमातून मात्र या ठिकाणी आपल्या मनामध्ये कोण संभाव्य चर्चेतील उमेदवार आहे, कोण संभाव्य उमेदवार विजयी होऊ शकतो हे कमेंट्समध्ये मांडू शकता. फलटण शहरातील या ठिकाणी आपण जर असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, कारण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फलटणमधील ज्या काही राजकीय घडामोडी आहेत यावरती आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. ज्या सर्व घडामोडी तुमच्यापर्यंत पाठव पाठवण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करत आहोत. या यादीकडे, दोन्हीही गटाच्या यादीकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे, अपक्षांकडेही बारीक लक्ष ठेवून आहे. काही अपक्ष या ठिकाणी रिंगणात उतरणार का आणि कोण कोण अपक्ष रिंगणात उतरतायत यावेळेस सर्वात महत्त्वाचं, अपक्ष आपला भोपळा फोडून नगरपालिकेत प्रवेश करणार का हेही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तगडे उमेदवारांबरोबर अपक्ष ही अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहेत. आणि त्याचबरोबर मतदारांना, मतदार असतील किंवा फलटण शहरातील नागरिक असतील, फलटणमधील काही ज्या मूलभूत सुविधा आहेत, कोणत्या सुविधा तुम्हाला सर्वात आवश्यक वाटतात हे जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. कारण राजकीय नेते मंडळी असतील, राजकीय कार्यकर्ते असतील, राजकीय पदाधिकारी असतील, या कमेंट्सकडे बारीक लक्ष ठेवून आहेत. निश्चितपणानं तुमच्या कमेंटचा विचार हे राजकीय नेते मंडळी करतील अशाही शक्यता आपण बाळगूया, कारण ते प्रश्न कोणत्या आहेत हे आपण अ, त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकतो ते कमेंट्स रूपाच्या माध्यमातून. सर्वच नागरिकांना आपल्या मागण्या असतील ह्या स्वतः या पाठवू शकत नाही, मात्र कमेंट्समध्ये त्या पाठवू शकतात. आपण जर या अ, आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पाहिलात असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून फलटण नगरपालिकेच्या अनुषंगानं ज्या काही घडामोडी आहेत ह्या लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्या आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अं, त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं ते जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. अं, आजच्या या सात तारखेच्या ज्या काही घडामोडी आहेत या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा आणखीन आठ तारखेला ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्या तुमच्याकडे पाठवण्यासाठी आम्ही तो प्रयत्न करत राहणार आहोत. अ, फलटणकर नागरिकांची एक कमेंट्स या ठिकाणी आले, मी त्या कमेंट्सचं स्वागत करतो. फलटण शहरातील अंतर्गत रस्त्याची अवस्था खूप दयनीय झालेली आहे अशी कमेंट्स या ठिकाणी आली आहे. तर ते खरं आहे, कारण फलटण शहरामधील रस्ते अतिशय खड्डे पडलेले आहेत आणि सर्वात सर्वच नागरिक असतील, फलटण शहरातील नागरिक असतील, फलटण तालुक्याच्या ग्रामीण भागातील नागरिक असतील आणि फलटण तालुक्यात फलटण शहरात येणारे इतर भागातील नागरिक असतील, या सर्वांना महत्वाची जी समस्या जाणवत आहे ती अतिशय रस्त्याची समस्या जाणवत आहे. आणि खऱ्या अर्थानं नव्याने होणारे नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील आणि फलटणकर नेते असतील, या सर्वांनी फलटणमधील रस्ते चांगले बांधण्याची मागणी या ठिकाणी एका आमच्या वाचकांनी या ठिकाणी आपली कमेंट्स केलेली आहे. त्याचं नाव या ठिकाणी मात्र नाहीये, अं, हरकत नाहीये. आपल्या कमेंट्स निश्चितपणाने करत राहा. आम्ही त्या प्राधान्यक्रमाने आपल्या फलटणकर नागरिकांसमोर मांडण्याचा Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. याच कमेंट्स नेत्यांपर्यंतही आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जरी निवडणूक संपन्न झाली तरी ज्या काही मागण्या आहेत या आम्ही Namaste Phaltan यूट्यूब चॅनल असेल, आमचं Namaste Phaltan digital media group असेल, याच्या माध्यमातून सातत्याने आम्ही या मागण्या या सर्व नेते मंडळींसमोर, नगरपालिकेसमोर मांडण्यासाठी Namaste Phaltan डिजिटल मीडिया ग्रुपच्या माध्यमातून आमचे संपादक वैभव गावडे असतील, मी स्वतः राजकुमार गोपने असेल, ह्या मांडण्याचा सातत्याने प्रयत्न करणार आहे आणि त्या सोडवण्यासाठी सुद्धा मागणीच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. आता शेवटच्या मुद्द्यावरती येऊया. एका या ठिकाणी एक कमेंट चालले आहे, कुठून बोलत आहात आपण? तर मी प्रामाणिक सांगू इच्छितो की या ठिकाणी फलटण तालुक्यातून मी बोलत आहे. फलटण तालुक्यामध्ये प्र प्रथम क्रमांकांचं आमचं डिजिटल न्यूज नेटवर्क आहे Namaste Phaltan digital media group. आणि हा फलटण तालुक्यातील गावागावात असेल, फलटण शहरामध्ये असेल, यामध्ये सातत्याने ज्या काही समस्या असतील, जे काही वेगवेगळ्या व्हिडिओ असतील, वेगवेगळे प्रश्न असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, वेगवेगळे मेळावे असतील, हे सातत्याने आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. फलटण तालुक्यातीलच हा फलटण तालुक्यातून हा व्हिडिओ आम्ही करत आहेत असं आमच्या ज्या श्रोते आहेत त्यांना त्यांच्या त्यांनी जो प्रश्न विचारला आहे, कुठून बोलत आहात, त्यांच्यासाठी या प्रश्नाचं उत्तर आहे. निश्चितपणानं तुमच्याही कमेंटचं या ठिकाणी स्वागत आहे. आणखीन काही कमेंट्स आहेत, त्या कमेंट्सचाही आम्ही गांभीर्याने या ठिकाणी आढावा घेणार आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आजच्या ज्या काही महत्त्वाच्या दोन घडामोडी आहेत, डॉक्टर संपदा मुंडे केसचे अपडेट मागतायत आमचे श्रोते, तर त्यामध्ये जी काही मागच्या तेवीस तारखेला एक जी घटना घडली होती फलटण तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये, ज्या डॉक्टर महिला मॅडम आहेत त्यांची हत्या झाली होती, सॉरी माफ करा, आत्महत्या झाली होती. आणि तो प्रश्न सध्या आता खरं तर निवडणूक सुरू झाली आणि तो प्रश्न बाजूला गेला होता. मात्र त्या घटनेबाबत मी सांगू इच्छितो की या घटनेतील जे दोन आरोपी आहेत त्यांना अटक झालेली आहे. दिनांक एक एक नोव्हेंबर रोजी त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. यानंतर सुषमा अंधारेंचं आंदोलन झालं फलटण या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी दुसरी गोष्ट एस आय टी गठीत करण्यात आलेली आहे. Tejasvi Satpute I P S अधिकारी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आठ अधिकाऱ्यांची टीम फलटण पोलीस स्टेशन या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन करत आहे, म्हणजेच अर्थात चौकशी करत आहे. आणि चौकशी करत असताना त्यांनी त्यांच्याकडून या ठिकाणी माहिती घेण्यात येत आहे. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील जनतेचे प्रश्न पत्रकार नेत्यांना का विचारत नाहीत असे प्रश्न या असा प्रश्न या ठिकाणी कमेंट्स बॉक्समध्ये आलेला आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर मी सांगतो की सातत्याने फलटणचे पत्रकार हे आपल्या लेखणीच्या माध्यमातून हे प्रश्न आपल्या वर्तमान पेपर असेल, यूट्यूब चॅनल असेल, वेब पोर्टल असेल यामध्ये सातत्याने मांडत असतात. त्याचबरोबर पत्रकार परिषद असतात, यामध्येही हे प्रश्न मांडत असतात आणि नेते मंडळींकडून वारंवार ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करत असतात. मात्र खरं पाहिलं तर दोन हजार सतरा साली निवडणूक झाली होती आणि निवडणूक झाल्यानंतर मात्र दोन हजार बावीस पर्यंत हा कार्यकाल होता, तोपर्यंत नगरपालिकेचे नगराध्यक्ष असतील, त्याचबरोबर नगरसेवक असतील, हे काम पाहत होते. मात्र त्यानंतर तब्बल तीन ते चार वर्ष फलटण नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी कुणीही नसल्यामुळे आणि नगरसेवकही नसल्यामुळे त्या ठिकाणी प्रशासक होते आणि प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी कारभार हा चालू होता. यामुळे फलटण शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आणि या ठिकाणी प्रशासनाकडे मात्र फक्त प्रशासक प्रशासक असल्यामुळे प्रशासनाकडे या ठिकाणी राजकीय नेत्यांचे लक्ष कमी झाले. त्यामध्ये नगरसेवक नसल्यामुळे, नगराध्यक्ष नसल्यामुळे या ठिकाणी लक्ष राहिले नाही आणि यामुळे जे काही फलटणचे प्रश्न होते ते पत्रकार हे नेत्यांना नेहमी विचारत असतात, सांगत असतात, मागण्या करत असतात. पत्रकारांचे लक्ष हे ज्या काही समस्या असतात त्याकडे बारीक असतं, असं या श्रोत्यांना मी सांगू इच्छितो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजच्या दिवसातल्या ज्या घडामोडी आहेत यामध्ये महा महायुतीची बैठक संपन्न होत आहे. यामधून काय तपशील पुढे येतोय हा उद्याच्या उद्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय राहणार आहे. दुसरीकडे राजे गटाकडून ज्या काही मुलाखती सुरू झाल्या आहेत त्यांचाही आढावा घेणार आहोत. त्याही आता बैठका या ठिकाणी संपत बैठका या ठिकाणी झालेल्या आहेत. त्यामध्ये ज्या काही मुलाखती संपन्न झालेल्या आहेत त्याचाही आढावा उद्याच्या व्हिडिओमध्ये तर होणारच आहेत. तिसरीकडे काही या ठिकाणी नवीन पॅनलही काही कार्यकर्त्यांचा होणार का हेही पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींकडे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल बारकाव्याने लक्ष ठेवून आहे. तुम्ही जर Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.